रसिक हो, कवितेचं शीर्षक आहे पाखरू. प्रभात झाली, नवपाखरू उपजले, लुभावणाऱ्या दुनियेत उडी मारण्या सजले. कैक फुले कैक पाखरे तया सम होती, उनाड सारे झरे ओढे खळखळ गाणे गाती. मुसमुसणारा कसलासा गंध सुटलाय, मकरंद चाखुनी कुसुमाचा भ्रमर उठला आहे. गोजिऱ्या दुनियेत या नवपाखरू रमले, रिझवावया तयासी पाखरू पाखरू जमले. बसे टेकुनी फुलावरती मध्येच घेई उसळी, घेई आस्वाद आनंदाचा आनंद नभात घुसळी. पाखरू बैसले तेथे कारण तिथेच रिझले, वर्षावात आनंदाच्या चिंब होऊन भिजले. पाखरू उठले उडाले त्यास भूक, दुपार आग ओकती, निष्पर्ण झाडे दिसती, सांगाडेच नुसती झाडांची उभी राहती. चटकेच चटके नाही कुठे ओलावा, भणंग सारी सृष्टी जणू धगधगता चुलावा. होरपळले पाखरू आपटले शिळेवर, स्थूल पडला देह ते निष्प्राण कलेवर. पडले ते जेव्हा तेव्हाच फडफडले होते, पडले ते जेव्हा तेव्हाच फडफडले होते, प्राण पाखरू त्याचे तेव्हाच गडबडले होते. गेली क्षितिजी नजर तो श्याम सरली होती, गेली क्षितिजी नजर तो श्याम सरली होती, पाखराची दुनियेत फक्त आठवण उरली होती, पाखराची दुनियेत फक्त आठवण उरली होती.